असा विचार झाला की आपण एक न्यू ब्रांच एक ओपन केली पाहिजे, जिथे आपण मिसळला एक वेगळा रूप दिला पाहिजे. 4 टेबलनी आम्ही सुरुवात केली. आज साधना मिसळ हे एकमेव रेस्टॉरंट आहे ज्याची सीटिंग कपॅसिटी 350हून अधिक आहे आणि जिथे फक्त एकच डिश विकली जाते, ती म्हणजे चुलीवरची मिसळ. ज्यावेळेस आपण यंगस्टर्समध्ये येतो त्यावेळेस जे आपले लेटेस्ट मार्केटिंग टूल्स आहेत त्याचा पण आपण उपयोग केला पाहिजे. पण आपले जे मेन कॉन्सेप्ट आहे ते वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग, याच्यावरती आपला फोकस पहिला असला पाहिजे. आमची सुरुवात 4 टेबलपासनं झाली आणि आज साधना मिसळ हे एकमेव रेस्टॉरंट आहे ज्याची सीटिंग कपॅसिटी 350हून अधिक आहे आणि जिथे फक्त एकच डिश विकली जाते, ती म्हणजे चुलीवरची मिसळ. आमची 60 वर्षांची परंपरा आम्ही कशी जोपासली आणि इथून पुढे आम्ही ती कशी नेत आहोत, हा प्रवास मी तुमच्यासोबत आज शेअर करायला आलो आहे. नमस्कार, मी आहे तेजस आमले, साधना मिसळची चौथी पिढी. मी 2009मध्ये इंग्लंडमध्ये होतो. मास्टर्स इन इंटरनॅशनल business केलं. तिथे 4 वर्ष राहिलो, जॉब पण केला आणि तिथे असताना एक थॉट असा आला की इथे महाराष्ट्रीयन फूडचा काहीच व्हॅल्यू नाही आहे, रेकग्निशन नाही आहे. आपण बघतो की पंजाबी फूड जॉईंट्स आहेत, साऊथ इंडियन फूड आहे, गुजराती फूड आहे, पण महाराष्ट्रीयन फूड तेव्हा रिसर्च केल्यावर असं वाटलं की वडापाव सोडून बाकी काहीच माहीत नव्हतं कोणाला. मी तिथे जॉब पण केला आणि कुठेतरी माइंडमध्ये हाच विचार होता की आपल्याला business करायचा आहे आणि इंडियामध्ये परत यायचा हा प्लॅनच होता. ज्यावेळेस मी इंडियामध्ये परत आलो, माझ्या वडिलांना, काकांना त्यांच्यासोबत बसलो आणि आम्ही डिस्कस केलं थोडंसं. मी त्यांना हे सगळे माझे थॉट सांगितले आणि मग आमचा असा विचार झाला की आपण एक न्यू ब्रांच एक ओपन केली पाहिजे, जिथे आपण मिसळला एक वेगळा रूप दिला पाहिजे. आता मी साधना मिसळचं तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड सांगतो. 1959ला साधना मिसळची सुरुवात झाली ऑफिशियली एका रेस्टॉरंट, छोट्याशा रेस्टॉरंटमधून. आणि त्याच्या आधीपासनं माझी पणजी ही चुलीवरती मिसळ बनवायची आणि चुलीवरती मिसळ बनवून त्यांचा आधी एक स्टॉल होता छोटा एका कारखान्याच्या बाहेर आणि तिथे ती डोक्यावरती पातेलं नेऊन जवळपास 400-500 मीटर ती डोक्यावरती ते गरम पातेलं घेऊन जायची घरी चुलीवर बनवून आणि तिथे ते माझे पंजोबा आणि पणजी ते मिसळ विकायचे. तर तेव्हा ते सगळं कुकिंग चुलीवरती व्हायचं.
आणि आम्हाला तो विचार आला की आपली सुरुवात जी चुलीपासनं झालेली आहे त्यालाच आपण पुढे नेलं पाहिजे आणि ते आपलं USP बनेल, कारण की चुलीवरती आत्तापर्यंत कोणी मिसळ बनवण्याचा विचार असा केला नव्हता. तर आम्ही बसलेले असताना आमचा विचार असा झाला की आपलं ऑलरेडी मिसळ फेमस आहे नाशिकमध्ये, तर फक्त त्याला चांगल्या पब्लिकपर्यंत, चांगल्या क्लासपर्यंत नेण्यासाठी आपल्याला त्याला थोडं हायजीन फोकस, थोडा ॲम्बियन्स अशा गोष्टींवरती आपल्याला पहिले फोकस करावं लागेल, ते इम्प्रूव्ह करावं लागेल, जिथे चांगली पब्लिक, चांगले क्लास चे लोकं येऊ शकतायत आणि ते मिसळ तिथे एन्जॉय करतील. तर ही फर्स्ट स्टेप होती थॉट प्रोसेसमध्ये की आपल्याला तिथे जी ऑलरेडी आपला business चालू आहे, जे ऑलरेडी आपला फोकस आहे, जो ऑलरेडी आपला एक्सपर्टीज आहे, त्याला आपण अजून पॉलिश करून वर कसं नेऊ शकतो आहे. तर ही आमची थॉट प्रोसेस पहिली होती. त्याच्यानंतर आमच्या डोक्यात होतं की याला अजून इनोव्हेशनची गरज आहे, कारण मिसळ सगळ्यांना आवडत होती, पण त्याला अजून वरती नेण्याचा असा विचार कोणी केला नव्हता की त्याला अजून इम्प्रूव्ह कसं करता येईल. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिले इनोव्हेशनचा जो पॉईंट होता तिथे आम्ही असा विचार केला की आपण मिसळ चुलीवर बनवायची, कारण आमची जी हिस्ट्री आहे, साधना मिसळची हिस्ट्री अशी आहे की ती चुलीपासूनच सुरुवात झाली. तर आम्ही ज्यावेळेस बारदान फाटा ह्या ब्रांचला सुरुवात केली 2014मध्ये, तिथे आम्ही 4 मोजके टेबल होते आमच्याकडे, ते 4 टेबलनी आम्ही सुरुवात केली. एक छोटंसं तिथे शेड होतं, त्या शेडमध्ये एक छोटंसं किचन, एक चूल मांडली तिथे आणि 2 टेबल्स होते बाजूला आणि बाहेर झाडाखाली आम्ही 2 टेबल्स लावायचो. तर अशी ती सुरुवात झाली. आणि फर्स्ट वीकेंडला, फर्स्ट संडेला आमच्याकडे जवळपास 4 कार झाल्या आणि त्यांना आम्ही खूप आनंदाने सर्व केलं, सगळं काही दिलं, त्यांना फार आवडलं. आणि त्याच्यानंतर जेवढी आम्ही मिसळ बनवलेली होती ती संपली. त्याच्यानंतर अजून काही लोकं आलेत ज्यांना हा मेसेज पोहोचला होता. आता याच्यामध्ये आम्ही फर्स्टली काही स्पेशल मार्केटिंग इथे केली नव्हती, कारण त्यावेळेस फेसबुक, व्हॉट्सॲप खूप नवीन होतं. आम्ही जस्ट एक क्रिएटिव्ह बनवून आमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजला पाठवलं होतं की आम्ही असं असं चुलीवरची मिसळ म्हणून एक नवीन ब्रांच एस्टॅब्लिश करतो आहे, तर तुम्ही या. आणि इन the mean while असं झालं की हा मेसेज सगळीकडे स्प्रेड झाला की चुलीवरची मिसळ ही काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे, ही लॉन्च होते. आणि आमचा अंदाज असा नव्हता की खूप लोकं इमिजिएटली पहिल्या महिन्यातच येतील, कारण आपण ज्यावेळेस business सुरुवात करतो तर बिझनेसच्या सुरुवातीला प्रत्येकजण म्हणतो की 1 वर्ष लागतो त्याला सेट व्हायला, ब्रेक इव्हन व्हायला, मग तो प्रॉफिटमध्ये जातो. तर इथे आमचा विचार कुठेतरी तसाच होता. पण ज्यावेळेस ती USP ती एवढी हिट झाली मार्केटमध्ये की चुलीवरती मिसळ आहे, हे जे ब्रँड नेम आमचं आम्ही त्याला बनवलं, चुलीवरची मिसळ हे ब्रँड नेम तेव्हा बनलं. सो फूड बिझनेसमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग.
कारण आपण कितीही पैसा बाकी ॲडव्हर्टिजमेंटमध्ये ओतला तरी आपली फूडची क्वालिटी आणि टेस्ट कशी आहे ह्यावरतीच आपला प्रचार होतो. तर आपली मिसळची मसाला, जी ऑर्गॅनिक टेस्ट, क्वालिटी हे सगळं आहे ते ॲज it is होतं. आपण त्याच्यासोबत जो ॲम्बियन्स ॲड केला आणि लोकांनी जो तो फर्स्ट हँड एक्सपिरियन्स घेतला तिथे येऊन, तो एक्सपिरियन्स बोलत होता. कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही कुठेच पैसा ओतलेला नव्हता, कुठेच मार्केटिंग केली नाही, कुठेच ॲडव्हर्टिजमेंट दिली नव्हती. पण ही जी ॲडव्हर्टिजमेंट जी लोकांनी केली त्याचा तो फायदा सगळ्यांना इथे झाला, आम्हाला झाला आणि सगळ्या लोकांना पण झाला. स्वतः ज्यांच्याकडे काही प्रॉडक्ट आहे, सर्व्हिस आहे, जे बऱ्याच वर्षांपासून मार्केटमध्ये आहे आणि ते अजून पुढे सस्टेन कसं करायचा हा विचार करत आहेत, तर त्याला पुढे नेण्यासाठी आपल्याला जसं म्हणतात की changing with the time is necessary, तो फॅक्टर कुठेतरी इम्पॉर्टंट आहे. कारण आपल्याकडे ओल्ड is gold हा फॅक्टर असतो. ओल्ड is gold तो गोल्ड आहे आपल्याकडे, पण त्या गोल्डला अजून वेगळ्या वेळी प्रेझेंट करणं हे पण महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये USP add करणं, इनोव्हेशन ॲड करणं हे गरजेचं आहे. जसं की आता साधना मिसळचं तुम्ही बघितलं की जी हिस्ट्री होती त्या हिस्ट्रीमध्ये आम्ही एवढ्या वर्षांपासनं 65 इयर्सपासनं, मोर दॅन 65 इयर्सपासनं आम्ही त्या बिझनेसमध्ये आहे. आणि माझी पणजी, माझे आजोबा, माझे वडील, काका हे सगळे एवढी मेहनत त्यांनी आज केली आहे. त्यांचा एक्सपिरियन्स आमच्या सगळ्यांसोबत आहे आज पण आणि इथून पुढे पण असेल. पण त्या एक्सपिरियन्सला घेऊन अजून आपण पुढे कसं जाऊ शकतो आहे, आपल्या कल्चरला किंवा आपल्या प्रॉडक्टला पण आपण पुढे कसं नेऊ शकतो आहे, याच्यासाठी हे क्लब करणं इम्पॉर्टंट आहे की त्यांचा एक्सपिरियन्स आणि आपल्या यंगस्टर्सचा जी काय एनर्जी आहे, जे काय ब्रेन आहे इनोव्हेशनमध्ये, आज इनोव्हेशनचं वर्ल्ड आहे, तर इनोव्हेट आपण त्याच्यामध्ये कसं करू शकतो आहे. अजून एक गोष्ट असते जी आपल्याला बिझनेसमध्ये सस्टेन करण्यामध्ये खूप मदत करते, ती म्हणजे पब्लिकची डिमांड. आमच्यासोबत असं घडलं की बऱ्याचदा लोकं आमच्याकडे येऊन बोलायचे की आम्ही हेल्थ कॉन्शियस आहोत आणि आम्हाला मिसळसोबत पाव नाही आवडत, तर तुम्ही ब्राऊन ब्रेड किंवा ब्राऊन पाव किंवा दुसरा पाव का नाही ठेवत? तर आम्हाला ती कॉन्सेप्ट कुठेतरी बरोबर वाटत नव्हती आणि साधना म्हणजे हे ट्रेडिशन आहे म्हणून आम्हाला ट्रेडिशनल काहीतरी ठेवायचं होतं. तर परत ब्रेनस्टॉर्मिंग करून आम्ही असा विचार केला की मिसळसोबत आपण भाकरी ठेवूया, ते हेल्थ कॉन्शियस लोकांना पण सूट होईल आणि भाकरी जी पूर्वी आपल्या संस्कृतीमध्ये आपण सगळ्या भाज्यांसोबत खातो ती आपण मिसळसोबत पण खाऊ शकतोय. मध्ये आम्ही काही अजून प्रॉडक्ट्स ॲड केले जे इनोव्हेटिव्ह परत ठरले. तर अजून एक प्रॉडक्ट आम्ही केला जो चुलीवरचा आईस्क्रीम, त्याचं एक युनिक नाव होतं चुलीवरचा आईस्क्रीम. याचं पण एक इंटरेस्टिंग बॅकग्राऊंड आहे. ज्यावेळेस आम्ही ते आईस्क्रीम बनवायला स्वतः स्टार्ट केलं आणि त्याचं नाव आम्ही ठरवत होतो. आम्ही सगळे बसलेले असताना हा विचार झाला की चुलीवरचं आईस्क्रीम नाव दिल्यावर त्याचे काय रिॲक्शन्स असतील. सो आम्ही एक इंटरेस्टिंग पोस्ट असं फेसबुकवर केलं की चुलीवरचं आईस्क्रीम आता हे काय नवीन, असं टाकलं आणि त्याच्यावर पुढे काहीच नव्हतं. तर ती पोस्ट बरीच व्हायरल झाली फेसबुकवरती, कारण आज सोशल मीडियाचा जमाना आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोस्ट केलं की हे आईस्क्रीम आहे. बरेच मिक्स्ड रिॲक्शन्स होते त्याच्यावरती. कोणीतरी बोललं की हे फालतू आहे. आज पण बरेच असे पोस्ट बनतात की हेच बघायचं बाकी राहिलं होतं की चुलीवरती हे आहे ते आहे, आता आईस्क्रीम पण चुलीवर. पण किती जरी नेगेटिव्ह कमेंट्स असले तरी कुठेतरी त्याची पब्लिसिटीच होते, हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण आपण जर त्याच्यामध्ये निराश झालो की लोक नेगेटिव्ह रिॲक्शन्स देत आहेत, तर त्याच्यानी आपण निराश होऊन चालणार नाही. कारण आपल्याला ज्यावेळेस आपल्या प्रॉडक्टवरती फेथ आहे त्यावेळेस जेव्हा ती USP word of mouth marketing ज्यावेळेस होतं आहे, कारण नेगेटिव्ह कॉमेंट जरी आहे तरी त्या गोष्टीचं नाव जेव्हा पुढे येत आहे तेव्हा ती गोष्ट पण पुढे येते, ती लोकांपर्यंत येते आणि खूप लोकांना ते त्यावेळेस ट्राय करावं असं पण वाटलं की काहीतरी युनिक आहे. ज्यावेळेस आपण यंगस्टर्समध्ये येतो त्यावेळेस जे आपले लेटेस्ट मार्केटिंग टूल्स आहेत त्याचा पण आपण उपयोग केला पाहिजे. पण आपले जे मेन कॉन्सेप्ट आहे ते वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग याच्यावरती आपला फोकस पहिला असला पाहिजे. आणि ते त्यावेळेस वर्क करतं ज्यावेळेस फूडमध्ये माझी टेस्ट आहे, माझी क्वालिटी आहे. कारण आमच्या एल्डर्सनी, माझ्या आजोबांनी, माझ्या पणजीनी हे नेहमी शिकवलं की आपल्याला जे रॉ मटेरियल यूज करायचं आहे ते एकदम प्युअर पाहिजे. कारण आपल्याला फक्त business करायचा हा आपला प्राईम मोटिव्ह नाही आहे. business आपल्याला पहिले लोकांची सेवा करायची हा भाव असला पाहिजे. आज माझे वडील, काका हे पण आम्हाला हेच शिकवतात की आपला फोकस हा पहिले लोकांची सेवा करणं आहे. माझे वडील अजून पण म्हणतात की लोकांनी जर येऊन सांगितलं की आम्हाला खूप मज्जा आली, छान वाटलं, ती आपली पहिली कमाई आहे. पैसे येतात ते येणारच, that will always follow, money is secondary. त्याचा आपला तो फोकस मनीवर नसायला पाहिजे, तर आपली सर्व्हिसवरती, एक्सपिरियन्सवरती हा फोकस असला पाहिजे. तर ज्यावेळेस आपल्या प्रॉडक्टवरती आपला फेथ असतो, आपण तो प्रॉडक्ट ज्यावेळेस मार्केटमध्ये पुढे आणतो अजून, तर त्याच्या मागचा USP आपला काय आहे याच्यावरती आपला एक फोकस असला पाहिजे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.